नमस्कार, मी Shubhangi, Shubha's all in one चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर उद्या एकादशी, त्याच्यासाठी मी खूप छान एकदम सोपी रेसिपी बनवलेली आहे, ती आहे रताळाची खीर. तर नक्की बनवा तुम्ही देखील. तर जास्त तेलकट तिखट खाऊन झालं की जरा थोडं वाटतं ना गोड काहीतरी खावं, तर त्याच्यासाठी एकदम सोपी आणि एकदम झटपट बनणारी अशी रेसिपी आहे आणि कमी साहित्यात एकदम बनणारी आहे. तर नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ते देखील नक्की सांगा. तर चला करूया सुरुवात. तर खीर बनवण्यासाठी मी इथं 2 रताळे घेतलेले आहेत, एक छोटा आणि एक मोठं घेतलेलं आहे. शिजवून घेतलेलं आहे कुकरला मी आणि त्याची सालं काढून घेतलेले आहेत. तसेच मी ड्रायफ्रूट घेतलेले आहेत इथं, काजू, बदाम, पिस्ता आणि मनुके घेतलेले आहेत. तसंच वेलची पावडर घेतलेली आहे थोडी आणि अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, तूप घेतलेलं आहे आणि अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. रताळे तर ऑलरेडी गोड असतात, त्याच्यामुळं आपण साखर थोडी कमी घालायची. तर मी इथं कढई घेतलेली आहे आणि कढईत जे आपण तूप घेतलं होतं ते टाकलेलं आहे. आणि पहिलं सुरुवातीला आपण जे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत ते आपण पहिले तुपात व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. तुपात परतल्यामुळे त्याचा फ्लेवर छान येतो किंवा खायला देखील स्वादिष्ट लागतात. तर ड्रायफ्रूट काढून घेतलेले आहेत आणि त्याच तुपामध्ये आता मी जी रताळं होती ती मी खिसून घेतलेले आहेत आणि ते आता तुपात व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनटं व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित परतल्यानंतर मग आपण याच्यामध्ये दूध ॲड करणार आहोत. तर त्याला सतत हलवून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि जे दूध घेतलेलं आहे आपण अर्धा लिटर ते देखील मी याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आणि आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत दुधाला उकळी येत नाही तोपर्यंत कंटिन्यू हलवत राहायचं आहे. दुधाला उकळी आली की मग आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. तर खूप साधी सोपी रेसिपी आहे आणि नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ते देखील नक्की मला कमेंटमध्ये सांगा. पाहू शकता इथं दुधाला उकळी आलेली आहे. मी आता याच्यामध्ये साखर टाकलेली आहे, अर्धी वाटी साखर घेतलेली आहे मी आणि ते आपण याच्यामध्ये मिक्स केलेले आहे. तसेच आता याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट जे तुपात परतवून घेतलेले आहेत ते देखील मिक्स केलेले आहेत आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. थोडंसं दूध कमी झालं की त्याला दाटसरपणा आलेला समजतोच आपल्याला. दाटसरपणा आला की मग आपण बंद करणार आहोत. तर आता सगळ्यात शेवटी आपण वेलची पावडर टाकलेली आहे, तसेच काही केसर टाकलेलं आहे मी. तर पटकन बनते, झालेले आहे तयार. पाहू शकता रताळ व्यवस्थित मिक्स झालेला आहे याच्यामध्ये, एकदम दाटसर अशी आपली खीर तयार होते.
पाहू शकता दूध देखील कमी झालेलं आहे आणि पाहू शकता त्याची कन्सिस्टन्सी खूप छान बनते, एकदम स्वादिष्ट खायला बनते. नक्की ट्राय करून पहा तुम्ही. आणि मी आता या ठिकाणी गॅस बंद केलेला आहे. आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता पाहू शकता थोडं थंड झालेलं आहे तरी दाटसरपणा आलेला आहे. थंड झाल्यानंतर दाटसरपणा येतोच, त्याच्यामुळे थोडं पातळ आहे तोपर्यंतच आपण गॅस बंद करून घ्यायचं आहे. एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी आलेली आहे आणि ही आपली रताळ्याची खीर तयार झालेली आहे. वरून मी केसर आणि काही पिस्त्याचे काप टाकलेले आहेत. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी ते देखील नक्की सांगा. आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि उद्या नक्की तुम्ही उपवासाला खीर बनवून पहा आणि कशी वाटली ते देखील नक्की सांगा मला कमेंटमध्ये. तर रेसिपी बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचे धन्यवाद.